मित्रांनो, आज आलो तो लवकर आणि खायची इच्छा झाली होती soya chap. खूप दिवस गेलो नव्हतो स्टार बाजाराकडं. मग मारली गाडीला की घेतला फुटीला आणि सावीला आणि बायकोला आणि गेलो कुठं? स्टार बाजाराजवळ. आणि मित्रांनो, गेलो तिथं सोया चाप वाल्याकडे आणि त्याला सांगितलं, बाबा आपल्याला कडक कडक soya chap पाहिजे, कसा मसाला आणि मसाला एक्स्ट्रा. त्याला सांगितलं आणि तिथून मी पुढे निघून गेलो आणि मसाला डोसाची ऑर्डर पण देऊन आलो मित्रांनो. कारण की फुटी माझा आणि सावी दोघं पण मसाला डोसाचे लवर आहेत आणि त्यांना प्लेन डोसाच लागतो. मित्रांनो, डोसाची ऑर्डर दिली आणि फुटी आणि सावी कशी ऑर्डरची वाट बघतात बघा. मी पण बसलोय मस्तपैकी टेबलावरती वाट बघत बघत, तोंडाला सुटले पाणी मित्रांनो, एक नंबर पाणी सुटले बाबा. मित्रांनो, आजच करायचं, लय भारी मी इथे इथं. आणि फुटी गालावर वाटून बसले कशाला? डोस्याची वाट बघायला. आता फुटीचा डोसा आलाय बघा कसा, असा केवढा मोठा डोसा आहे बघा मित्रांनो. आणि फुटी डोसा म्हटलं का फुटी सुटतं तोंडाला पाणी. मित्रांनो, आता फुटी आणि सावी खातात डोसा. आता आपल्या ऑर्डरची आपण वाट बघतोय, बघूया का येते आपली ऑर्डर. बाई बाई, एवढा उशीर झाला आणि आता ती ऑर्डर आली बघा. बायको काढते व्हिडिओ आणि मी खातोय. बायको बोलते थांबा थांबा, मी कसला थांबतोय, मी सुटलो तावा तावातच. बऱ्याच दिवसात आलो होतो आणि मग काय आवडीची वस्तू म्हटलं थांबतो काय मी. बायकोला विचारून बघितलं खाती काय, ती काढती व्हिडिओ व्हिडिओ. तिला बोललो थांब की थांब की, आपण थोडी फेमस युट्यूबर आहे व्हिडिओ काढायला, पहिलं खाऊन घे, व्हिडिओचं बघू नंतर. मित्रांनो, आपलं खाऊन झालं, बिल देऊन झालं, गाडीला किक मारून चाललो होतो घराकडं. बायको म्हणती या इकडं, काय दहीवडा आहे. निघालो मग दहीवडा खायला, घेतला दहीवडा आणि झालो सुरू. दहीवडा म्हटलं का मित्रांनो आपल्या तोंडाला पाणी सुटते, कारण की ब- दहीवडा तर मी बरंच सहा महिने झाले तो खाल्ला नव्हता आणि दहीवडा पण टेस्टी लागत होता. बायकोला म्हणतो खाती काय, तर बायको म्हणते मी व्हिडिओ काढते व्हिडिओ काढते. बोलो काढ व्हिडिओ, मी घेतो खाऊन. मित्रांनो, खरंच लय भारी होता दहीवडा. आता मी पोटभर खाऊन घेतो मित्रांनो, कसं आपल्याला पाहिजे तसं. आणि पुटी कसं बघतोय बघा, पुटीला नाही आवडत दहीवडा. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.